बिट्टलच आहे ना?
बिट्टल आहे, बिट्टल.
पाहू शकाल बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहे. सर, कितीला दिली ही शेळी?
ही
मोठ्या मापाचे बोकड आहेत. इकडे पण शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, या सर्व खाटे शेळ्या आहेत आणि काठेवाडीमध्ये आहे बघा मित्रांनो. हिला तीन आहेत का?
सांगावं लागेल का?
हा, एक दोन मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत. कोंबडे पाहू शकाल मित्रांनो, फायटर मध्ये आहेत, फायटर क्रॉस येत नाही. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मान्य श्री बाळासाहेब धनरे साहेब आहेत. साहेब आज आपल्याला दोन्ही बाजारांबद्दल माहिती देतील.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकण उपबाजार आवारामध्ये दर शनिवारी फार मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरतो. याही वेळेस खूप मोठ्या प्रमाणात बकराचा बाजार भरलेला आहे आणि गाय, म्हैस, बैलाचाही बाजार भरलेला आहे. उन्हाळा असल्यामुळे आणि सीजन असल्यामुळे बकराला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. 5,000पासून ते 25,000पर्यंत बकराची किंमत आहे. बोकड्याची किंमत 50,000 रुपयेपर्यंत आहे. तसेच गाय, बैल, म्हैस काही यांची सुद्धा आवक चांगल्या प्रमाणात झालेली आहे. म्हशीची किंमत साधारणतः 1 लाखापर्यंत चांगल्या म्हशीची किंमत आहे. त्याचप्रमाणे बैलाची किंमत 25 ते 50 हजारापर्यंत आहे आणि गाईची किंमत 80,000पर्यंत आहे. अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात बाजार भरला आहे आणि यापुढे पाऊस पडेपर्यंत आता असाच प्रकारचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरणार आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्ही बाजार पाहू शकाल. बाजार बघा किती मोठा आहे. इथे एक शेड आहे, पलीकडं तिथपर्यंत गाड्या लागलेल्या आहेत आणि पलीकडे ज्या तुम्हाला दोन टाक्या दिसतात ते तिथे बैलांचा बाजार भरतोय, तिकडं बैल, गाय, म्हैस. आणि इकडं हा पूर्ण शेळ्यांचा बाजार असतोय, पाहू शकाल. तेव्हा हे जे समोरचं आहे हे 2 नंबरचं गेट आहे. इकडं पलीकडं 3 नंबर गेट आहे आणि 1 नंबर गेट तिकडं वरती जे आपल्याला ते झाड दिसतंय तिथं आहे. बाकी तुम्ही गाड्या पाहू शकाल आणि खरेदी विक्रीसाठी आलेली माणसं पाहू शकाल. पाहू शकाल किती मोठ्या प्रमाणावर हा बाजार भरतोय. आणि असं नाही की गाड्यांमध्ये सुद्धा शेळ्या मेंढ्या भरपूर आहेत, असे तुम्ही पाहू शकाल, पूर्ण गाड्या भरून आहेत बघा. आणि जे पवळे सर ते असतात ते या कोपऱ्यामध्ये असतात बघा, पाहू शकाल. इकडं असतात ते, ही जी पिकअप लागली हे शेड आहे, त्या शेडच्या तिथं असतात ते, पाहू शकाल.
आणि जे मेंढ्या असतात ते मेंढ्या आपले धनगर बांधव येतात, ते सगळे इकडे असतात या वरच्या बाजूला. पलीकडं दोन शेड आहेत, पाहू शकाल. असा हा भरपूर मोठा बाजार भरतोय. जर आपल्याला सुद्धा शेळ्यांची विक्री करायची असतील किंवा शेळ्या मेंढ्या खरेदी करायच्या असतील तर चाकण बाजाराला एकदा नक्की भेट द्या. मित्रांनो, करड पाहू शकाल, शेळ्यांची करड आहे बघा ही. पाठबोकडे कसे आहेत? पाठबोकडे. बाबा, कुठून आले तुम्ही?
आम्ही इकडे आलो जुन्नरवरून.
जुन्नरवरनं. आता ही करड आणले ती कोणती पाठबोकडे कसे आहे?
पाठबोकड.
आणि ही कळपामध्ये फिरणारी आहेत ना मेंढ्यांमध्ये?
कळपात.
ओके, काय किंमत सांगताय?
त्यांचे 4,500.
4,500. ओके, आणि किती वय असेल यांचं?
यांचे 2-2 महिने.
2-2 महिन्याची. पाहू शकाल, 2-2 महिन्याची आहे आणि 4,500 रुपये किंमत सांगतात ते. एकदम क्वालिटीमध्ये करड आहे बघा, धनगरी करड आहेत. आणि आपल्याला जर हवे असतील तर इकडं मेंढ्यांच्या बाजारामध्ये जास्त ही करडं असतात ते धनगरी करडं, जो की 2 नंबर गेटच्या वरच्या बाजूनी असतात ते त्या बाजूला ही करडं असतात जास्त करून. जर आपल्याला हवे असतील तर या भागात एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या बघा मित्रांनो, हिला 3 आहेत का? पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा आणि पिल्लावाले शेळ्या आहेत सगळे, पाहू शकाल. करडांसोबत शेळ्या आहेत आणि करडं पण इकडे आहेत बघा. तेव्हा करडं पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये करडं आहेत. तेव्हा हे बिट्टल क्रॉसमध्ये दिसतंय, व्हाईट आईज आहे त्याचे आणि लांब कान आहेत. ऊन लागले चांगलं त्यांना. ही पण करडं तुम्ही पाहू शकाल. तेव्हा पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. दादा, आज रेंज काय होती शेळ्यांची?
आज 14, 15, 16.
14, 15, 16 पिल्लावाले शेळ्या.
पिल्लावाले दोन दोन पिल्ल होते.
ओके, आणि गाभण शेळ्या?
गाभण दिल्या बघा, एक जणालाच दिल्या पाच शेळ्या.
हां, 13,500.
13, 13,500 रुपयांनी.
आता ही शेळी आहे आणि ही 2 पिल्ले आहेत, यांची काय किंमत होईल?
ही दोन पिल्ल आहेत. हां, तिचे 18,000 रुपये सांगितले.
18,000 रुपये, म्हणजे बाजारात आल्यावर कमी जास्त होते.
कमी जास्त होईल. हां.
ओके, आणि ही जी हा एक दोन मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत बघा.
सांगावं लागेल का?
आणि पूर्ण ग्रुपमध्ये आहेत बघा. दादा कुठून आले तुम्ही?
आम्ही शिरूर तालुक्यातून आलो.
ओके, आपलं नाव काय आहे?
माझं नाव सुभाष कोळपे.
ओके, शिरूर तालुक्यातून आलेत. आता या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, या कोणत्या मेंढ्या आहेत?
हे विजापुरी आणि माडग्याळ एकत्रित क्रॉस, हा मिक्समध्ये.
मिक्समध्ये, हा क्रॉसमध्ये.
हो, बंदिस्त केलेलं आहे आपण.
काय किंमत सांगता? ओके, बंदिस्त आहे.
हो.
म्हणजे आपलं मेंढीचा फार्म आहे का बंदिस्त?
हो, बंदिस्त मेंढी फार्म.
काय नावाने फार्म आहे आपला?
कोळपे फार्म.
ओके, शिरूरमध्ये.
शिरूर तालुक्यात नाव आंबळ म्हणून गाव आहे.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
7722034960.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांचा मेंढ्यांचा फार्म आहे बंदिस्त. आता या मेंढ्या आणल्यात विक्रीसाठी, काय किमतीने विक्री होते त्यांची?
11-12च्या दरम्यान होते मग.
11-12च्या दरम्यान. ओके, आणि वजन किती असेल मेंढ्यांचं?
साधारण 30 ते 35च्या दरम्यान.
30-35 किलो. आणि वय?
वय 6 महिन्याच्या आसपास आहे वय.
ओके, 6 महिन्याच्या आसपास आहे बघा. बंदिस्त मेंढ्या आहेत, त्याच्यामुळे तो कलर उठून दिसतोय त्यांचा. ठीक आहे दादा, धन्यवाद. कटिंगचा माल पाहू शकाल मित्रांनो. कटिंगचा जो माल आहे तो किती मोठ्या प्रमाणावर आवक होते. आता बाजारामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर आवक होते. आपण सुरुवातीलाच पाहिलं असेल, वरून मी जेव्हा व्हिडिओ घेतला होता गाडीवरून, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की किती मोठ्या प्रमाणावर आवक आहे. शेळ्यांची जेवढी आवक आहे तेवढीच मेंढ्यांची सुद्धा आवक आहे, पाहू शकाल. आणि कटिंगच्या मालाचा काय दर चालू आहे तो आपण तांबोळी सरांना विचारणार आहे.
इधर बांधना जरा कैसे दिखत आएंगे अलग अलग.
सर, मित्रांनो आपल्यासोबत तांबोळी सर आहेत, जे की आपल्याला कटिंगच्या बाजाराची अपडेट देत असतात. सर, काय सांगाल आजच्या बाजाराबद्दल?
बाजार लय रिवर्स आहे दादा आज.
लय रिवर्स आहे,
लय माल बघा ना, सगळं माल पडेल आज, गिरेकच नाही हो.
पाहू शकाल. आज बऱ्यापैकी विक्री झालेली नाही आहे, माल तसाच आहे आणि 10 वाजून गेलेले आहे.
हा,
तरी सर सरासरी अंदाजे काय दर झाला आज?
आज 450 475 जवळ.
450 475 लाईव्हचा दर झाला कटिंगचा.
हा, कटिंगचा.
ओके, आणि पुढच्या बाजार कसे होते?
काय आता ते आता मला आशा होती, आज काहीच नाही आता.
ओके, आज चतुर्थी पण आहे ना?
हा, त्याच्यामुळे जर व्यापारी आले नाही वाटत.
ओके, आज व्यापारी पण कमी आहेत. जसं की आपण पलीकडं मेंढ्यांच्या बाजारात.
शेळ्यांना तर काहीच बाजार नाही हो. हे बघा ना, हे शेळ्या मागू राहिले बघा ना, तिकडे दाखवा, ते शेळ्या मागू राहिले पा, 2500 2600.
हां हां, कशा मागतात ते? लय कमी मागतात ते. तर कितीपर्यंत गेलं पाहिजे?
हा, ये ना जायला पाहिजे 3 3.25 पर्यंत.
हा, ओके, खराब झालेलं शेळ्या आहे जरा. ठीक आहे सर, धन्यवाद. इकडे पण शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, या सर्व खाटे शेळ्या आहेत आणि काठेवाडीमध्ये आहे बघा, काठेवाडीच्या शेळ्या आहेत. जशी शेळी तशी किंमत होती, शेळी पाहून किंमत होते. काठेवाडी शेळी दुधासाठी खूप चांगली असते. काठेवाडी शेळ्यांची तुम्ही कास पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाची कास असते, पाहू शकाल. आणि या सगळ्या काठेवाडीमध्ये आहेत बघा, काठेवाडी आणि उस्मानाबादी.
आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या असतात बघा. आणि शिंग पण त्यांची काहींची गोल असतात बघा. शिंग पाहू शकाल, शिंगांचं जे स्ट्रक्चर आहे ते तेव्हा गोल शिंग आहेत बघा, पाहू शकाल. आणि बाकीच्या इकडे मग गावरान आहेत सगळ्या. ही कोणती करड आहे दादा?
विठ्ठल क्रॉस मध्ये.
बिट्टल क्रॉसमध्ये आहे ना? पाहू शकाल, बिट्टल क्रॉसमध्ये करडे आहे. काय पाठ बोकड आहे काय?
चार बस, दोन बोकडं दोन पाच.
ओके, काय किंमत सांगताय त्यांची?
गाडी आणले.
किंमत 7,000.
7,000 सांगितलं आपण.
ओके, दोन बोकड दोन पाठी आहे बघा क्रॉसमध्ये. आणि बाकीच्या पण शेळ्या आहेत बघा इकडे, पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या असतात ते.
देत नाही ह्या रुपयाला खरेदी मुद्दल बी नाही शेळ्याची.
जाऊ दे आता, कसं आहे, लक्ष्मी त्यांनी शपथ खाली 500 जास्त रस्ता होता ना.
पैशाला काय वस्तू मुद्दल बी व्हाय नाही.
मोजून घेऊ आपण.
सोडा पिंडी सोडा.
या दोन्ही पण दिल्या ना?
हा.
पाहू शकाल, हा बिट्टल क्रॉसमध्ये आहे बघा.
हा चल.
हा, बिट्टल क्रॉस आहे, बिट्टल आहे बोकड, बिट्टल आहे बिट्टल.
बिट्टलचंच आहे ना? पाहू शकाल बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहे. सर कितीला दिली ही शेळी?
ही दोन दिले बघा 36 सरला, एक ही एक आणि ती हे आणि इकडे बघा, ही दोन पिल्लन शिळी बघा, ही 36 हजाराला दिल्या ही दोन शेळ्या.
ओके, दोन दिल्या बघा, 36,000ला दिलेले आहे. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये.
बघा ही दोन पिल्ल आणि ही एक, हिला एक पिल्ल, हिला दोन पिल्ल, एक बोकड एक पाट.
ओके, हे काय आहे? पाट बोकड आहे का? ओके, एक बोकड एक पाट.
हा ए पप्पा दोन काढकास वस्तू बघा, क्वालिटी क्वालिटीलाच पैसे असतात.
ओके
हा ही बिट्टल आहे, हिला बिट्टलचं बोकड आलं बघा खाली वस्तू.
ओके, नाही बोकड मी सकाळी आल्या आल्याच पाहिलं होतं, एकदम क्वालिटीमध्ये आहे.
हा बोकड बिट्टलचा आहे, शिळी क्रॉस आहे बिट्टल.
माऊली कडा नीट धरा,
ओके,
सोडा पिऊ द्या, पिऊ द्या जरा.
येऊ द्या ना.
तुम्ही घेतले ना?
हा.
कुठून आले होते तुम्ही?
राजुरी आळे फाटा.
राजुरी आळे फाट्यावर.
हा.
ओके, कसे वाटले शेळ्या?
शेळ्या एक नंबर आहेत.
एक नंबर आहेत ना? हा.
हा, चांगली खाऊन आणली आमची.
ओके, <laughs> पाहू शकाल यांनी खरेदी केले, आळे
अरे या बघा डागायचं.
डाग चांगली.
फाट्यावरून आले होते. पण तुम्ही का दादा, तुम्ही सकाळपासून शेळी बघत होते ना?
तुमचं थरच फेडून येईल.
मी आल्यापासून बघत होतो तुम्हाला.
हा, आम्ही नाही आमच्या त्या चार आणि ह्या दोन सहा सात शेळ्या झाल्या आमच्या.
7 घेतल्यात का?
हा, नाही फार्म नाही, म्हणजे आम्ही असं व्यापार करतो.
आपला काही फार्म आहे काळेपाटाला? ओके, बोकड बघा मित्रांनो. कोणते आहे ते बोकड? बोकड कोणते?
हो, सिंधी सिंधी सिंधी.
कोणते?
सिंधी जातीचे आहेत.
सिंधी. ओके, काय वय आहे यांचं?
5-5 महिन्याचे आहेत दोन्ही.
5-5 महिन्याचे. काय किंमत सांगताय
हे 14,000 रुपयाची जोडी.
जोडी? आपल्याकडे आहे अजून याच्यामध्ये?
नाही, आता गेले सगळे, दोनच राहिले.
दोनच राहिले होते.
हा.
14,000 रुपये जोडी सांगताय तेव्हा, 5-5 महिन्याचे, सिंधीमध्ये आहे.
पाहू शकाल, स्ट्रक्चर थोडंसं वेगळं आहे.
फुल केस येतात पायाला, अंगाला.
ओके, हे पाळण्यासाठीच असतात ना?
हो, पाळण्यासाठी मोठे होऊन कापतात नंतर.
ओके, यांची वाढ वगैरे कशी होती?
हो, चांगली होती.
चांगली होती ना?
4-1 फूटचे होतात चांगले.
ओके, आपण कुठून आले होते विक्री करायला?
गोगले नगर.
गोखले नगर, पुण्यात.
पुण्यात.
पाहू शकाल, आता तुम्हाला क्लिअर दिसत असतील बघा फरक. ठीक आहे सर, धन्यवाद. बोकड बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बोकड आहेत, पाहू शकाल. आणि जातवान बोकड आहेत, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये. 2-2 4-4 दातावरचे बोकड आहेत, जे बकरी ईदसाठी कुर्बानीसाठी वापरतात ते. आणि आता यांची आवकसुद्धा मोठ्या प्रमाणावर होते. आता यांची विक्री झालेली वाटतं, इथं कोणच नाही आहे. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाचे बोकड. आता दर बाजारामध्ये मोठ्या मापाचे बोकड यायला लागलेले आहेत. जशी जशी बकरी जवळ येते तशी तशी त्यांची आवकसुद्धा वाढत जाते. पाहू शकाल कशी आहे क्वालिटी बोकडाची, आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत, पाहू शकाल. कोंबडे पाहू शकाल मित्रांनो, फायटरमध्ये आहेत. फायटर क्रॉस येत नाही काही, ओरिजिनल आणि नाही काही क्रॉसमध्ये वाटतं ते.
नाही, ओरिजिनल. हे हा क्रॉस मध्ये आहे.
हां हां,
नाही, तो क्रॉस मध्ये आहे. हे सर, हे दोन्ही ओरिजिनल आहे, माझे पण ओरिजिनल आहे. तो क्रॉस मध्ये आहे.
ओके, माद्या पण आहेत बघा, व्हाईट कलरमध्ये आहे आणि थोडी लाल कलरमध्ये आहे, पाहू शकाल.
नवट माझी चांगली.
हां हा, जोडी पाहू शकाल फायटरची. काय किंमत सांगता यांची?
त्यांची 2000 रुपये जोडी सांगतोय.
2000 रुपये जोडी. हां, ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना. हां, ओके, दादा असतात ते 2000 रुपये जोडी सांगतात ते.
9822163327.
आणि आपल्याला जर हवे असतील तर ते चाकण बाजारात येतात ते प्रत्येक शनिवारी. गावरानमध्ये पण असतात ते,
हो, गावरानमध्ये पण आहे.
पाहू शकाल. एक 300-350 रुपयापासून सुरुवात आहे कोंबड्यांची.
हा कोंबडा, हा 300 रुपयाचा कोंबडा आहे.
ओके, 300 रुपयाचा कोंबडा आहे बघा.
हे कोंबड्या जातील 400-400 रुपयाचे.
उन्हामध्ये ठेवलं त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकाल ते कसं करतात ते. ऊन लागतंय आता, प्रत्येकाने आपल्या कोंबड्यांची उन्हापासून संरक्षण केलंच पाहिजे उन्हाळ्यामध्ये. तर आपल्याला जर हवे असतील तर त्यांना एकदा नक्की भेट द्या. 2 नंबर गेटच्या समोरच असतं ते. पाहू शकाल मित्रांनो, ज्या शेळ्यांच्या दोऱ्या आहेत, कडे आहेत, हे सगळं बाजाराच्या बाहेर विक्रीसाठी असते. आजी हे कितीला आहे?
जोडी 60 रुपयाला आहे बघा. हे शेळ्यांच्या पायात कडे टाकतात ते.
घुंगरे आहे ती.
आणि हे घुंगरू
घुंगरू 10 रुपये.
10 रुपयाला एक. ओके. आणि बोरकाडे ह्या?
हे ते 5ला आहे.
ही 5ला आहे आणि ओके, 5 आणि 20 रुपये कलरचे डबे आहेत.
हे 20ला आहे. काय जोड्या?
हे बघा, हे गळपेंडे वगैरे आहेत. दादा काय म्हणता, हे गळपेंडे कसे आहेत?
काय ते सगळ्या किमतीवर आहे. ते 20 रुपयाला आहे, 30ला आहे, हे 30ला आहे.
हां, ओके
इकडले सगळे 60 60 70 70 रुपयाला आहे.
ओके. आणि हे वाघूर वगैरे?
वाघूर पण आहे, पण आता यावेळेस आपल्याकडे स्टॉक कमी आहे.
ओके ओके.
पुढल्या हप्ते येणार आहे.
आणि या बैलांच्या रेषा वगैरे?
हे सगळ्या बैलांच्या राशी आहेत, मोठ्या मोठ्या जनावरांचे आहेत.
हां, त्या कशा आहे
ते किलोवरती 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपयेपर्यंत.
किलो ना?
हा,
ओके. आपलं दुकान कुठे आहे?
इथे चाकण शेळी मार्केटला 2 नंबर गेट, सुनील गायकवाड.
ओके, काय आहे नाव दुकानाचं?
गाय दुकानाचं नाव तर नाही आहे, पण असंच लक्ष्मी हार्डवेअर म्हणून आहे.
ओके ओके. कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
8421 75 59 36.
हां, ओके. दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि प्रत्येक शनिवारी ते बाजारात असतात.
फक्त शनिवारचा बाजार असतो.
ते गळपेंडे आणि ज्या क्वालिटीमध्ये दोरी असतात ते रश्शा असतात ते तर सगळ्या तुम्हाला त्यांच्याकडे भेटून जातील. बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल तेव्हा हे कोयते आहेत, कुऱ्हाडे. आजी कोयत्यांची काय किंमत आहे या?
हे 600,
हा, 600 रुपये. आणि हे वेळे?
हे 350,
ओके. आणि सुऱ्या
सुऱ्या हे 80 80,
80-80 रुपये. आणि हे तयार वेळे
हे तयार वेळ हे 300,
300 रुपये. आणि कुऱ्हाड?
कुऱ्हाड हे घेतलं तर 400 400, हे 600 रुपयाला एक.
हा, ओके. तर मित्रांनो, तुम्हाला या वस्तू पाहिजे ज्या शेळी पालन कुक्कुट याच्या रिलेटेड आहेत, तर आज जे असतात ते त्यांना एकदा नक्की भेट द्या. इकडे बाबा आहे, त्यांच्याकडे वाघूर असतात. बाबा, कोणत्या कोणत्या वाघूर असतात आपल्याकडे?
आपल्याकडे मेंढ्यांची असती, मेंढ्यांची.
मेंढ्यांची.
हा हा, बाकी
ओके. ह्या म्हणजे सुतामध्ये आहे का कशा आहेत?
हे रेशमचं आहे, हे नायलनचं आहे.
हा, ओके. रेशम आणि नायलॉन मध्ये कशा प्रकारे विक्री होते यांची?
हा,
किलोवर का?
Kilo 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 275, 250 रुपये.
कसं किलो आहे? 275 रुपये. आणि आपण कोणत्या कोणत्या बाजार करता?
बेल आणि चाकण बस.
बेल्ला आणि चाकण. ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
9766 9766 13 9004.
हा, ओके. तर बेल्ला आणि चाकणचा बाजार करतात ते. आणि वाघूर असते, खास त्यांच्याकडे वाघूर असते बघा, जी मेंढ्यांसाठी वापरतात ती. जर आपल्याला हवी असेल तर चाकण आणि बेल्ला बाजारात असतात ते, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. कात्री आहे दादा, ही कोणती कात्री आहे?
बकरे लोकर खात
लोकर कात्री. काय किंमत होते याची?
1000 रुपये.
1000 रुपयाला एक. 1000 रुपये किंमत होते बघा. आणि तुम्ही कुठं कुठं असता, कोणत्या कोणत्या बाजारात?
वेळेस बाजार करतो एवढा.
फक्त चाकण बाजारात. ओके, चाकण बाजारात असतं ते. आणि 1000 रुपये किंमत होते बघा. एक कातरून दाखवता का थोडीशी?
पाहू शकाल कशा प्रकारे कट होत आहे बघा. दर शनिवारी असताना बाजारात. ओके, जर आपल्याला हवे असेल तर ते दर शनिवारी बाजारात असतात ते, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा. इकडं चपला असतात ते बघा.
राम राम.
आपल्याकडं कोणती चप्पल असते?
ही मेंढक्यासाठी प्युअर एकदम.
ओके
हा, उन्हात घामात काट्या कुट्यात एकदम अजब चप्पल.
ओके ओके, पाहू शकाल चप्पल बघा. कितीला किती काय किंमत होती चप्पल?
ही 700 रुपयाची, ही 850, ही 850, ही 850.
700 रुपयाची आहे. ओके, 850 रुपये. आणि किती दिवस टिकते साधारणतः?
ही वर्ष वर्ष दोन दोन वर्ष.
2-2 वर्ष टिकते बघा.
ही 750.
ओके, 750 रुपये किंमत आहे.
ही घोड्यावरली कठाळ.
ओके, गोड्यावरच्या काठाड पण आहे त्यांच्याकडे.
हा, 600 850 अशी काठाळी आहे.
ओके, पिशव्या पण आहेत.
हातात धरायची पिशवी 250 रुपयाची.
ओके,
लगाम घोड्याची मोरकी 650 रुपयाची.
घोड्याची मुरकी बघा 650 रुपये.
ही लगाम 850 रुपयाचा.
लगाम आहे बघा, पाहू शकाल.
850,
आणि एकदम क्वालिटीमध्ये कुत्र्यांचे पट्टे वगैरे आहेत. तुम्ही कोणता कोणता बाजार करता?
550. मी चाकण, घोडेगाव, लोणी आणि मावळ भाग पूर्ण ओळखितो.
हां, ओके
ते जेजूरच्या पलीकड मुठी, मोरगाव, यवत, पाटस ह्या भागात आपला माल.
ओके ओके, हां, ओके.
इकडं पालघर डहाणूपर्यंत, सिन्नरपर्यंत.
आणि आपली हां, ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9689565607, 9921649192.
ओके, तर दादाने त्यांचा नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे चप्पल वगैरे असतं ते पाहू शकाल. ही विमान टायर चप्पल आहे ना?
आहे.
विमान टायर चप्पल आहे बघा, पाहू शकाल. जर आपल्याला हवे असतील तर त्यांनी सांगितलेल्या बाजारात ते असतात ते, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी इकडे पाहू शकाल पुढं जे हे लावलेलं आहे तिथं सुक्या माशांचा बाजार भरतो. सुकट वाकट बोंबील ते सगळं असतं तिथं विक्रीसाठी. आणि बाकीचे दुकानं पण इकडने असतात असे. हे 2 नंबरचं गेट आहे.